कोणतंही या पत्र घेऊन जा आणि प्रवेश करा. हा जो काय धंदा चालू केलेला आहे ना इथे दीपक केसरकरांच्या आणि त्यांच्या कंपनीने, भारतीय जनता पक्षाने शिंदे गटाच्या माध्यमातून, गावाचा विकास पाहिजे ना, मग पत्र देतो पण आधी पहिला प्रवेश करा. अशा पद्धतीचं गावाच्या विकासाशी बेईमानी वृत्ती ठेवून काम करणारे राज्यकर्ते दुर्दैवाने मिळालेले आहेत. म्हणून आज आमच्या त्या माणगावच्या एका युवा सेनेच्या विभाग प्रमुखांनी उद्या मस्तपैकी बोर्ड तयार केलेला आहे की शिक्षण मंत्री विकणे आहे. पण दुर्दैव आहे महाराष्ट्राचं आणि त्यातल्या त्यात सिंधुदुर्गाचं की इथे शेकडोनी शाळामध्ये शिक्षकच नाही आहे. रत्नागिरीमध्ये शेकडोनी शाळामध्ये शिक्षक नाही आहे. बिनशिक्षकी शाळा निर्माण करण्याचं खूप मोठं पाप शिक्षण मंत्री म्हणून दीपक केसरकरांनी केलं आणि दुर्दैवाने या विभागाचे ते आमदार आहेत आणि मंत्री सुद्धा शिक्षण मंत्री म्हणून ते काम करतायत. अरे आपल्या जिल्ह्याला शिक्षक देऊ शकत नाही, ते काय करणार लोकांचं भलं? आता मगाशी जान्हवीताईंनी सांगितलं ते खरं आहे. आता प्रथम आधी एक खुलासा करतो की मी अगोदरच बोलून निघतोय, कारण मला इथून आता कुडाळला जाऊन ट्रेन पकडून मुंबईला जायचंय. मुंबईचे उद्या कार्यक्रम परत आहेत, परवा पुन्हा ट्रेन बसणार आणि 1 तारीखपासून पुन्हा कोकणपट्टीमध्ये कामाला लागणार आहे. त्यामुळे शैलेश परब साहेब आहेत, आमचे बाळागावडे साहेब आहेत, यांना म्हटलं तुम्ही थांबायचं आहे. किशोर वरक यांनी जेवण केलेलं आहे याची मला कल्पना आहे, पण आता आम्ही जेवलोच आता 5 वाजता माणगावला पुळासला, त्यामुळे आणि नक्कीच त्यांना म्हटलं बिनसाखरेची कॉफी द्या, कारण मोदींनी सध्या साखर खायचीच बंद करून टाकली. त्यामुळे मी दोघांना विनंती केलेली आहे, तुम्ही घाई करू नका. आमचे सरपंच तर आहेतच या ठिकाणी, पण मगाशी जान्हवीताईंनी सांगितलं ते खरं आहे की आज आपली संस्कृती अशी आहे, घर असो, मंदिर असो, मांगर असो, त्यातल्या त्यात मांगर बांधायचा जर झाला तर तो पूर्ण झाल्याशिवाय, त्यातल्या त्यात ब्राह्मण भोजन केल्याशिवाय आपण मांगरामध्ये आपली जनावरं नाही बांधत, बरोबर ना? यार बरोबर की नाही? घर सुद्धा पूर्ण झाल्याशिवाय आपण होम घालत नाही, मंदिर पूर्ण झाल्याशिवाय जीर्णोद्धार समारंभ करत नाही. पण त्या अयोध्येमध्ये फक्त डोम तयार झाला, आतला गर्भगृह ज्याला म्हणतो ना तो तयार झाला, आजूबाजूची सगळी कामं अजून व्हायची आहे, हे त्या महंतांनी, तिथल्याच महंतांनी सांगितलं. पण तरी सुद्धा अर्धवट असलेल्या मंदिरामध्ये प्रभू रामचंद्रांच्या प्रतिमेचं स्थापना करणं, जीर्णोद्धार समारंभ करणं आणि स्वतःच्या राजकारणासाठी रामाचा उपयोग करून घेणं, रामाची अवकृपा झाल्याशिवाय राहणार नाही. कारण हा आपल्या हिंदू धर्माचा अपमान आहे, तो हिंदू धर्माचा अपमान आहे. कारण ते मंदिर पूर्ण व्हायला अजून 2 वर्ष लागणार आहेत, अजून 2 वर्ष. पण केवळ आणि केवळ आता 2024 ला लोकसभेची निवडणूक येणार, महागाई वाढली, डाळ वाढली, साखर वाढली, डिझेल वाढलं, पेट्रोल वाढलं. आता ताई तुझ्या घरामध्ये गॅस आहे ना, उज्ज्वलाचा आहे की बाहेरचा आहे? चल जाऊ दे, उज्ज्वला गॅस कोणाकोणाकडे आहे सांगा. अगदी गॅस देताना केवढं मोठं मोदी साहेबांनी सांगितलं, बहनों के लिए मैं गॅस दे रहा हूं. म्हणजे त्यांचे डोळे वगैरे जे चुरचुरतात ना नळी फुंकता फुंकता, तर त्यामुळे डोळे खराब होऊ नये म्हणून मोदी साहेबांनी आपल्याला गॅस दिला मोफत अनुदान. रेशन दुकान ज्या ज्या सरपंचांचं आहे त्यांना पहिले 100 रुपये घेतले आणि आत्ता किती आहे सांगा?
100 रुपये घेतले. 230, 230.
रजिस्ट्रेशन. पण तो जर गॅस सिलेंडर घ्यायचा झाला बाजारामध्ये 1140 रुपये असं काहीतरी तो भाव आहे. हा, आता 950. निवडणुका जशा येतील तशा कमी होणार आणि निवडणुका झाल्या की डायरेक्ट 1500च्या पुढे तो गॅस जाणार आहे. तो फसवा फसवी.
कर्नाटकमध्ये उज्ज्वला गॅस फ्री देते सरकार.
हा, तिथे कर्नाटकमध्ये जे सरकार आले काँग्रेसचं, तिथे सुद्धा भारतीय जनता पक्षाने वारंवार पैसा वाटला. पैसा देत असताना त्यांची नीती काय असते? पैसे घ्या, दारू प्या, काय रोग झाला तरी चालेल, पण आम्हाला मतदान करण्यासाठी पैसे द्या. दारू पाजून मतं घेणारी ही भारतीय जनता पक्षाची जी नीच वृत्ती जी आहे ना, आणि त्यापेक्षा लोकांच्या घरामध्ये सुखात समाधानाने जगण्यासाठी जो काय शिधा द्यायचा असतो तो चांगला तर द्या. आनंदाचा शिधा सडलेला, गावामध्ये किड्या पडतात, अळ्या पडतात. त्यामुळे अशा पद्धतीने भ्रष्ट राजवट करत असताना केवळ आणि केवळ दादागिरी, हुकुमशाही, तरी सुद्धा ते नवीन लोकसभा सभागृह बांधलं, त्या लोकसभेच्या सभागृहामध्ये प्रेक्षक गॅलरीमध्ये जर कोणाला तुम्हाला यायचं झालं ना, आम्ही खासदार म्हणून जिथे जातो तर त्या ठिकाणी 9 ठिकाणी चाचणी केली जाते. 9 ठिकाणी, पत्रकारांच्या माहितीसाठी सांगतो मी. पण 9 ठिकाणी चाचणी करून सुद्धा, तपासणी करून सुद्धा सभागृहात घुसले की नाही लोक, काढला गॅस, फोडला तिथे, मारली उडी. म्हणजे अशा पद्धतीने त्या तरुणांनी ज्या पद्धतीने केलं ते अतिरेकी नव्हते. नोकरी मिळत नाही म्हणून त्यांनी उचललेलं हे शेवटचं पाऊल चुकीचं होतं, परंतु मागणी त्यांची महत्वाची होती, आक्रंदन त्यांचं महत्वाचं होतं. काय केलं? गरीब बिचाऱ्या त्या लातूरच्या शेतकऱ्यांच्या घरात जन्मलेल्या त्या शिंदेच्या मुलाला देशद्रोहाच्या कायद्यात अडकवलं आणि त्याचं आयुष्य पूर्णपणे बर्बाद करून टाकलं, पूर्ण कुटुंबाचं आयुष्य बर्बाद करून टाकलं. जे दिल्लीला तेच इथेच. आता हेरवी कुठे दिसले नाही आमच्या इथले शिक्षण महर्षी, आता दिसायला लागले कटआउटवर. एकदा कटआउट लागला की महिनाभर काढत नाही. आता कोणाला टोपी घालतात ते त्यांचं त्यांना माहिती. पण यापूर्वी कोणाला सिंगल पैशाची चहा न पाजणारे हे महोदय आता भरभरून खिसे रिकामे करायला लागले का? तर मिळाले भरपूर, मस्तपैकी मिळालेले आहे. शिंदेना, एकनाथ शिंदेना जेवढं लुटायचं तेवढं लुटलंय. शिंदेना लुटून शिंदे मरो अथवा जगो, त्यांना काही पडलेलं नाही. आपली तुंबडी भरली ना, बस झालं. परंतु अशा या संधी साधू लोकांपासून आपण सावध राहायला पाहिजे बाबांनो. गरिबाचा कैवारी, गरिबांचा तारणहार आम्ही आहोत असं आम्ही म्हणत नाही, पण आम्ही माणसं आहोत.
माणुसकी धर्म आमचा आमच्या हृदयामध्ये जोपासलेला आहे आणि म्हणून आम्हाला कुठेही कोणत्या वाडीमध्ये बोलवू, कोणत्या गावामध्ये बोलवू, मग ते बारशाला बोलवून दे चालून दे, तेरवीला बोलवलं तरी आम्ही जातो, कधी कधी पाचवीला सुद्धा जातो. हळद आता तर बऱ्याच ठिकाणी झालंय, पण हळदीला गेल्यानंतर आम्हाला बाकीचा आमचा काही उपयोग नाही तिथे. आता लग्नापेक्षा हळद चांगली गाजायला लागली. पण एकदा का आम्हाला बोलवलं तर वेळात वेळ काढून तिथे जाणं आणि लोकांच्या मध्ये बसणं, लोकांच्या अडीअडचणी समजून घेणं आणि होता होईल तेवढं आपल्या हातून लोकसेवा करणं, जनसेवा करणं, ईश्वर सेवा मानून ती जनसेवा करणं, हे व्रत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा खासदार म्हणून मी स्वीकारलेलं आहे. मनात आणलं असतं तर राजकारणाच्या बाजारात माझा भाव होता 100 कोटी रुपयाचा, कारण मी शिवसेना पक्षाचा सचिव होतो. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा अत्यंत जवळचा म्हणजे जवळचा कार्यकर्ता. फोडायच्या भानगडीत मला पडले नाही, पण मनामध्ये दुर्दैवाने जर असा अविचार आला असता तर 100च्या खाली गेलोच नसतो, अजिबात गेलो नसतो. पण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंसारख्या दैवी पुरुषाने विनायक राऊत सारख्या एका गरीबातल्या गरीब कुटुंबामध्ये जन्मलेल्या, काबाड कष्ट करून माझ्या आई वडिलांनी मला वाढवलं, लोकांच्या घरचं मिळणारं जेवण माझ्या माझ्या तोंडात घातलं. मुंबईला गेल्यानंतर जवळजवळ 3 वर्ष दादरच्या फुटपाथवर बसून कब्बशा विकल्या, रात्र शाळेमध्ये शिकलो. पण माझ्या दैवताचा आशीर्वाद ज्या दिवशी मिळाला, दैवत म्हणजे या कलियुगातलं माझं दैवत म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, आणि त्या दैवताचा मला आशीर्वाद मिळाला. म्हणून कालचा एका गरीब कुटुंबातला माणूस आज दिल्लीच्या तख्तावर जाऊन खासदार म्हणून बसणं हे पैशाने नव्हे बाबांनो, पैशाने नाही आणि माझं कोणतं कर्तृत्व नाही, माझी कर्तबगारी नाही, तर बाळासाहेबांची कृपा, वाडवडिलांची पुण्याई आणि तुमच्यासारख्यांचे मिळालेले आशीर्वाद मतदान रूपी, हे जर मी उद्या बाजारात विकायला ठेवले तर मेल्यानंतर माझी जागा कुठे असेल? खोक्यावर का मी जाणार आहे? अरे 3.25 फुटाचा काय तो जागा लागते, त्याच्यासाठी काय मनभर लाकडं लागतात, त्याच्यातूनच जायचं असतं. जाताना साधा धागा पण नाही नेता येत. तोंडात जर सोन्याचा दात असला तर तो सुद्धा काढून घेतात आता. आणि करोना आला त्यावेळेला कोण कुठे राहिला, कोण कुठे राहिला परवाच म्हणजे त्याची कल्पनाच नाही आली. आणि म्हणून आज खानोलीमध्ये येत असताना खूप आनंद झाला. किशोर कुठे गेले ते? खूप खूप कौतुक करायला पाहिजे. एवढ्या उच्च विद्या विभूषित तुम्ही, आणि तुम्ही सुद्धा ज्या परिस्थितीमध्ये राहताय, खास करून धनगर समाज, ह्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्यातल्या त्यात कोकणामध्ये राहणाऱ्या धनगर समाजाचं जीवन आम्ही खूप अनुभवलेलं आहे. मग तो पुळाचा धनगरवाडा असेल, गावरायचा धनगरवाडा असेल, बरोबर ना संजय? 4-4, 5-5 किलोमीटर आम्ही चालत जातो, पण केवळ आणि केवळ धनगर समाजाच्या आरक्षणाच्या नावाखाली रडणारे लोकप्रतिनिधी एका बाजूला आणि ज्या ज्या वेळेला संधी मिळते त्या त्या वेळेला लोकसभेमध्ये मराठा आणि धनगर समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे हे ठासून बाजू मांडणारा विनायकराव तुम्ही पाहिलाय, बरोबर ना? विनायकराव तुम्ही पाहिलेला आहे आणि कोणती तडजोड नाही आहे. कारण मला माहिती आहे, मी माझ्या कठीण परिस्थितीमध्ये आमच्या गावरायच्या, आमच्या त्या धनगराजीच्या हातून मिळणारा जो बरका फणस, तो पहिला आम्हाला द्यायचं काम ती करायची. एवढं प्रेम या समाजाने आम्हाला लावलेलं आहे. आज अशोकराव तुम्ही पुढाकार घेऊन या सर्व समाजाला एकत्रित आणलंय, त्याचबरोबर इतरही जणांना उद्धवजी ठाकरेंच्या या मुख्य प्रवाहामध्ये आणलेलं आहे. अत्यंत देव माणूस म्हणून ज्यांची उल्लेख केला जातो अशा पद्धतीचे आपले पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे एक देव माणसासारखे आहेत. राजकारणी तर मुळातच नाही, खोकेवाले पेटीवाले तर राहिले बाजूला, परंतु माणसातला देव जाणायचा आणि माणसांना कसं जगवायचं हे आम्हाला बाळासाहेबांच्या नंतर उद्धवजी ठाकरे साहेबांनी शिकवलं. आज त्याच पायवाटेने आम्ही चालण्याचा प्रयत्न करतोय. याही विधानसभा मतदारसंघामध्ये आमचे बाळा गावडे साहेब आहेत, आमचे शैलेश परब साहेब आहेत, आमचे बाळू परब आहेत, आमचे संदेश निकम आहेत, अजित राऊळ आहेत, संदेश एरम आहेत, आमचे पेडणेकर विभाग प्रमुख आहेत, बाकी हे सगळे सरपंच आहेत. अत्यंत प्रामाणिकपणे काम करणारे मंडळी आहेत. वजराटच्या ग्रामपंचायतीचं पत्र आलेलं आहे, कोणत्या परिस्थितीमध्ये 8-10 दिवसामध्ये तो निधी मी देणार म्हणजे देणारच. पण त्या दिवशी रागावून तुम्ही फोन केला काय बरं वाटलं, असं काय मला राग नाही येणार, पण जरा पत्र दिल्यानंतर फॉलोअप करायचं ताई. म्हणजे सगळ्या सरपंच जे आहेत ना, हे आता निलेश चमनकर इथे बसले आहेत, त्यांचे वडील आता जवळजवळ 85 वर्ष झालेले आहेत, समाजवादी पक्षामध्ये काम करणारे त्यांचे वडील आज एका विचाराने आपल्या जवळ आलेले आहेत. त्यांच्या वडिलांचा वारसा चालवण्याचं काम निलेश सरपंच म्हणून काम करतात. त्यांचा अनुप नाईक उमरसचे सरपंच म्हणून उमरसचे सरपंच म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. उत्कृष्ट सरपंच आहेत. इथे अवितर बसलेला आहे, एक चांगला कर्तबगार सरपंच आहे. तुम्ही ताई बसले आहेत आमच्या, त्या सुद्धा चांगल्या पद्धतीने काम करतायत. आम्ही आपल्या गावाचे ग्रामसेवक या नात्याने काम करण्याचा प्रयत्न करतो. लोकप्रतिनिधी आहोत, पण त्या खासदार आमदारकीमध्ये मिरवण्यापेक्षा आम्हाला आमच्या गावाच्या ग्रामस्थांचा मित्र म्हणून वावरणं हे आमच्यासाठी मोठंपण असतं. आणि म्हणून किशोर, आजचं जेवण हे राखीव ठेवतो, पण चहा पिऊन मी कुडाळला जाणार आहे. कुडाळला आता ट्रेन जवळजवळ म्हणजे आता तुमच्या थिवीपर्यंत ट्रेन आलेली आहे. यानंतर शैलेश परब साहेब बोलणार आहेत, बाळा गावडे साहेब बोलणार आहेत, संदेश बोलणार का निकम? हा अच्छा. हा, सर्वांना खूप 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 धन्यवाद. खास करून तुमचे पुनश्च एकदा मनापासून कौतुक करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.